कोट्यावधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे तामिळनाडूच्या दौऱ्यावर आहेत आणि त्या ठिकाणाहून शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ता जमा करण्यात आलेला आहे. होय, पीएम किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता हा रिलीज करण्यात आलेला आहे. आत्ताच थोड्या वेळापूर्वी 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता शेतकऱ्यांना हस्तांतरित करण्यात आलेला आहे. शेतकरी बंधूंनो, पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी बुधवारी म्हणजे आज 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती किसान सन्मान निधीचा 21वा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तब्बल 9 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपये या ठिकाणी हस्तांतरित करण्यात आलेले आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक दिलासा मिळालेला आहे. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला तुमच्या खात्यावरती आत्ताच पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी डीबीटीच्या माध्यमातून पाठवलेली रक्कम जर आली नसेल किंवा का आली नाही याचं कारण पाहण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायचा आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुमची स्थिती जाणून घ्या किंवा लाभार्थी यादीमध्ये तुमचं नाव आहे का तपासून घ्या, जेणेकरून तुमचा जो संभ्रम आहे तो दूर होईल. होय, अशा प्रकारे शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.